अर्जुन हा एक महान योद्धा मानला जातो, पण असेही म्हटले जाते की जर त्याला भगवान श्रीकृष्णांचा पाठिंबा मिळाला नसता तर कदाचित तो इतका महान झाला नसता किंवा त्याने अनेक युद्ध जिंकली नसती. पण अर्जुनच्या शौर्याबद्दल असे म्हणणे योग्य आहे का? अशा काही युद्धांबद्दल जाणून घेऊया जे अर्जुनसाठी जिंकणे जवळजवळ अशक्य होते, पण त्याने श्रीकृष्णाशिवाय हे युद्ध जिंकले होते. गुरु द्रोणाचार्य यांच्या आदेशानुसार अर्जुनाने त्याच्या भावांसह राजा द्रुपद विरुद्ध युद्ध केले. या युद्धात अर्जुनाने आपले शौर्य दाखवून द्रुपदचा पराभव केला आणि त्याला कैद केले. नंतर द्रोणाचार्यांनी अर्धे राज्य द्रुपदाला परत केले. या युद्धात श्रीकृष्ण सहभागी नव्हते. पांडव वनवासात असताना विराट नगरवर कौरवांनी हल्ला केला. अर्जुनाने एकट्याने भीष्म, द्रोण, कर्ण आणि इतर योद्ध्यांना पराभूत केले आणि उत्तर कुमारांचे रक्षण केले. बृहन्नलाच्या रूपात असतानाही त्याने आपल्या युद्धकौशल्याने कौरवांच्या संपूर्ण सैन्याचा पराभव केला. भगवान शिवाकडून शस्त्रे मिळवण्यासाठी अर्जुनाला नकळत भगवान शिवाशीही युद्ध करावे लागले. जरी तो परमेश्वराविरुद्धचे हे युद्ध जिंकू शकला नाही, परंतु त्याच्या शौर्य आणि भक्तीने प्रसन्न होऊन त्याने युद्धात भगवान महादेवांना संतुष्ट करून महापाशुपतास्त्र प्राप्त केले. अर्जुनाने अश्वमेध यज्ञादरम्यान अनेक महत्त्वाच्या लढाया लढल्या, ज्यामध्ये त्याने भगवान श्रीकृष्णाच्या मदतीशिवाय त्या सर्वांचा पराभव केला. या युद्धांमध्ये अर्जुनाने त्याच्या दैवी शस्त्रांचा आणि रणनीतीचा प्रभावीपणे वापर केला, ज्यामुळे अनेक राजांना शरणागती पत्करावी लागली. अशाच प्रकारे अशी अनेक महत्त्वाची युद्धे झाली ज्यात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला साथ दिली नाही, परंतु त्या सर्व युद्धांच्या निकालांनी अर्जुनाला पराक्रमी आणि जग जिंकणारा घोषित केले. जर आपण त्याच्या शस्त्रक्षमतेकडे पाहिले तर अर्जुनाला महादेवाकडून पशुपतास्त्र, इंद्राकडून वज्र, वरुणाकडून गांडीव धनुष्य आणि इतर अनेक दिव्य शस्त्रे मिळाली. त्याच्याकडे ब्रह्मास्त्र वापरण्याची क्षमताही होती. याशिवाय मत्स्य देशाच्या युद्धात अर्जुनाने एकट्याने भीष्म, द्रोण, कर्ण आणि दुर्योधन यांच्या सैन्याचा पराभव केला. राजा द्रुपद, नाग आणि गंधर्व यांच्याविरुद्धच्या युद्धातही तो विजयी झाला.